हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत, रात्री मी भिजत घातले होत्या चवळी. हे बघा, या पद्धतीने चवळी मी भिजत घातली होती, ती रात्रभर भिजली आहे छान. आता आपण तर चवळी चवळी मूग वाटाणे हे तर करतच असतो आपण. थोडं त्यातलं पाणी काढून घेतले. कडधान्याचा समावेश तर आपण करतच असतो, आठवड्यातनं एकदा दोनदा तर आपण कडधान्य तर खायलाच पाहिजे. चवळीमध्ये बरंच प्रथिनं असते, फायबर असते, भरपूर जीवनसत्व खनिजे असतात. तर या पद्धतीने मी भिजवून जराशे जरा त्यातलं पाणी काढले, कढई ठेवले, गॅसवर कढई ठेवले. चवळी खाल्ल्याने तेल घातले, पचनक्रिया आपली सुधारते व वजन कमी करायला पण मदत होते. चवळीचे भरपूर फायदे आहेत. चवळी, मूग, वाटाणे, कडधान्य, मटकी भरपूर फायदा आहे कडधान्य खाल्ल्याचा. कांदा घातलाय, पचनक्रिया सुधारते याने आणि आपल्याला ऊर्जाही मिळते, पोटही भरून जातं आपलं. खूप फायदे चवळी खाण्याचे. चवळी, मूग, वाटाणे, मटकी भिजवून घरातच भिजवायचे, ते चवीला लागतं. देशी चवळी होती ही. हळद टाकले. तुम्ही तर करतच असाल उसळी कडधान्याच्या. घरात चटणी टाकले, थोडीशीच टाकले, जास्त तिखट नको म्हणून. तुम्ही कशी करता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भिजवलेली चवळी घातली त्याच्यात. भिजवलं की लगेच शिजते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनटं तर लागतातच. चवळीमध्ये पोषक घटक भरपूर आहेत. गरम पाणी घालायचं आहे म्हणजे छान छान मऊसूत शिजते. व्हिडिओ आवडत असल्यास like, share, subscribe please please करा. थोडंसं मीठ, थोडंसं मसाला घालून पण ही चवळी छान होते. ही देशी चवळी असल्यामुळे बारीक चवळी आहे, मोठी मोठी चवळी नाही बरी वाटत आम्हाला, ही अशीच छान वाटते. शेंगातली चवळी पण छान होते. कोथिंबीर थोडी, एवढं झालं म्हणजे बास होते. तुम्ही पातळही करू शकता. ही डब्याला करायचे म्हणून मी उसळ केल्या, नाहीतर ही चवीला लागते चव चवाळी. एक दहा मिनिटांनी बघायचं. पाणी सगळं आटलं आहे, गरम पाणी घातलं होतं ना, त्यामुळं चवाळी आपली लगेच शिजते. कुकरलाही लावू शकता, पण कुकरला एकदम मऊ होते. हे आपल्याला पाहिजे तसे आपल्याला शिजवून घेऊ शकतो. मऊ शिजले, एकदम पुरणासारखे शिजले. हे बघा छान शिजले. परत कोथिंबीर टाकली. हे बघा आपली चवाळी तयार आहे. कोथिंबीर घालून परत हलवून घेतले. गॅस बंद करायचा. हे बघा आपली चवाळी तयार आहे. कणिक मळून ठेवल्या इकडं. भाकरीसुद्धा करू शकता तुम्ही. भाकरीवर एकच नंबर लागते कुस्करून खायला. हे बघा आपली चवाळीची उसळ तयार आहे. आम्ही अशी खातो. चपात्या ठेवल्या दोन, त्याच्यावर चवाळीची उसळ, इकडं शेंगदाण्याची चटणी. हे बघा खूपच छान लागते. या सर्वजण. व्हिडिओ आवडत असल्यास please like share subscribe please करा. हे बघा या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी, चवाळीची उसळ असा मेनू आहे. तर चला सर्वांना बाय बाय.